नाही नाही आम्ही अं, आता नुकतीच पंढरीची वारी झालेली आहे आणि पंढरीच्या वारीला आम्ही गृहीत धरून आपण बघा एवढे लाखो अं, वारकरी हे पंढरीच्या पांडुरंगाला जातात आणि रस्त्याने जर तुम्ही बघितलं सर, कुठली लॉजिंगची व्यवस्था नाही, कुणी कोणाची व्यवस्था करत नाही. आपला दीड मै महिना दीड महिना पुरेल इतका दाना पाणी अं, वारकरी हा घेऊन जात असतो. त्याला आम्ही गृहीत धरून आम्ही आमचं महिना दीड महिना पुरल इतका दाना पाणी आम्ही मुंबईला घेऊन जात आहोत. आम्ही आमच्या गाडीमध्ये म्हणजे आमचं जे ट्रॅक्टर आहे, तुम्ही जसं सांगितलं ट्रॅक्टर असेल, टेम्पो असेल, ट्रक असेल, त्यामध्ये आम्ही आमची झोपण्याची सोय करतोय. कारण पा प- पाण्या पावसाचे दिवस आहे की तुम्ही आमच्या एकदा दौऱ्यात या. अं, मी धाराशिवला गेलो सर, आता पश्चिम महाराष्ट्राचा मनोज जरांगे पाटलांना दौरा केला, धाराशिवला गेलो सर आम्ही, त्या हॉटेलमध्ये सगळ्या रूम बुक होत्या. मनोज जरांगे पाटील एकट्याला रूम बुक होती, आम्हाला रूमच नव्हती. आम्हाला एक मोठा हॉल देण्यात आला सर. आम्ही सगळे तीस जण होतो. त्या तीस जण म्हणजे मनोज जरांगे पाटील सोडली एकोणतीस जण आम्ही एका मोठ्या हॉलमध्ये झोपलो सर. त्या ठिकाणी म्हणजे आणि जरांगे पाटलाचं असं आहे की सकाळी ते आठ वाजता निघायचं म्हणजे निघायचं, त- तयारी करायची. एकोणतीस जण आम्ही सर, परसाकडे जायची आमची सोय नाही, आम्हाला आंघोळीची सोय नाही, पण दादा उठायच्या अगोदर आम्हाला आमची व्यवस्था करावी लागते. त्यानंतर आम्ही सोलापूरला गेलो सर. सोलापूरला विश्रामगृहामध्ये अं, जे शासकीय विश्रामगृह आहे, तुम्ही त्याचं माहिती घ्या, शासकीय विश्राम विश्रामगृहामध्ये आमची व्यवस्था केली होती सर. त्या ठिकाणी आमची व्यवस्था नव्हती. आम्ही एका मोठ्या हॉलमध्ये सगळेजण झोपलो. आमची कुठली फाईव्ह स्टार व्यवस्था नसती. आम्ही गाव खेड्यातले, मराठवाड्यातले, अरे दगडावर उगवणारे माणसं आहे आम्ही, ढेकळात झोपणारे. आम्हाला काही नाही सर, बडे जाव नाही, आम्हाला फाईव्ह स्टारची गरज नाही. आम्ही जिथं जागा भेटेल, फक्त एक आहे, प्राणाची आहुती देण्यासाठी आम्ही तयार आहे. आम्ही फक्त इतिहास ऐकलेला आहे, छत्रपती शिवरायांसोबत तानाजी माणूस मालुसरे असतील. यावर्षी वरुण राजाने चांगली कृपा केलेली आहे, सगळ्यांच्या पेरण्या झालेल्या आहे, फवारण्या झालेल्या आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. आणि नाही जरी झाल्या तर आम्ही हे सगळं सोडून द्यायला तयार आहे, कारण आमच्या कित्येक पिढ्या ह्या बर्बाद झाल्या. आम्ही बघतोय सर, आमचे अं, ल- लाखो पोरं हे नैराश्यात गेलेले आहे आणि बरेच जण अं, यामध्ये असा डाव आखण्याचा प्रयत्न करत आहेत की यावर्षी गणपती आहे आणि तारीख आपण काढलेली आहे, महालक्ष्मी आहे. तर सर गणपती हे द नाही नाही गणप गणपती हे गणपती हे दरवर्षी येतात सर, पण एक लक्षात घ्या, सुतक जर पडलं तुम्हाला तर तुम्ही गणपती बसवत नाही, महालक्ष्म्या बसवत नाही.
म्हणजे सगळे सण तुम्ही तिकडे साजरे करणार. आता मला आणखी आणखी एक प्रश्न आहे,
तर आम्ही मराठा समाजावर हे सुतक पडलं असं गृहीत धरून आम्ही सगळे अं, मराठी हे मुंबईला जात आहे.
ह्याच ह्याच मुद्द्यावर
आणि अजून एक अजून एक सर अजून एक मला हे बोलायचं आहे की मुंबईचे लोक हे दीड दिवसाचा गणपती बसवतात सर, दीड दिवसाचा. काहून माहिती का? त्याला जर विचारलं त्या माणसाला की बा तुम्ही दीड दिवसाच काहून गणपती बसवता, तर ते म्हणते बायकोचं बायकोला सुट्ट्या भेटत नाही अं, त्याच्यामुळे बसवतो. आणि बायकोला विचारलं तर ती म्हणते साहेबाला भेटत नाही सुट्ट्या म्हणून ते दीड दिवसाचा गणपती बसवते. आम्ही दीड ते दोन दिवसाचा गणपती बसून आमचा गणपतीच हा आमच्या ट्रॅक्टर ट्रकावर बसून आम्ही तो समुद्रामध्ये मुंबई अरबी समुद्रात घेऊन जाणार. आणि लालबागचा राजा कसा, सिद्धिविनायकचा गणपती कसा, आम्ही ते मुंबईचे गणपती पाहण्यासाठी मुंबईला जाणार आहे. नव्वद टक्के मराठा मराठा हा शेतकरी सर, आणि शेतीवर गुजराण होत नाही म्हणून आम्हाला आरक्षणाची गरज पडली. आम्हाला अगोदर शंभर शंभर एकर जमिनी होत्या. जेव्हा आरक्षण ब्याण्णवला जे जेव्हा आरक्षण दिलं गेलं त्यावेळेला आम्हाला आरक्षणाची गरज नव्हती. आमचे बापजादे म्हणले होते आम्हाला आरक्षणाची गरज नाही, ज्यांना गरज आहे त्यांना द्या, आम्ही दिलं. पण आज आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आमची एक वर्ष जरी शेती ओस पडली सर तर आम्हाला फरक पडणार नाही, पण येणारे आमचे नातू असतील, पंतू असतील, यांचे भविष्य घडवण्यासाठी आमच्या शेत्या ओस बी पडल्या, आमचं पीक आलं बी नाही तर चालन, कारण आमचे पोरं हे फाश्या घेऊन मरू राहिले सर. आणि हे जे सांगते ना की बा हे जाती जातीमध्ये भांडणं लावते किंवा आ- आमच्या शेती ओस पडते, म- मराठे आता तुम्ही तुम्ही दुसऱ्या जा- इतर जातीचे बघून घ्या, पण अं, तुम्ही आमची काळजी करू नका की बा शे शेत्या ओस पडतीन आणि हे होईल. आम्ही आमच्या शेतीची व्यवस्था लावण्यासाठी ब- सक्षम आहे.
मग त्यांचं त्यांचं म्हणणं हेच आहे.